नमस्कार, मी हंसराज पाटील, तहसीलदार, संजय गांधी, धुळे शहर. आज नवग्रह मंदिर येथे आम्ही सहकुटुंब सहपरिवार दर्शनाला आलेलो आहे आणि इथलं वातावरण खूपच पॉझिटिव्ह आहे आणि सगळ्या इतकं पॉझिटिव्ह आहे की आम्ही इथं 10-15 मिनिटं मेडिटेशन करायला बसलो होतो. तो वेळ कसा गेला हेही कळलं नाही की एवढी सकारात्मकता या आणि या मंदिरात आहे आणि याची पूर्ण ऊर्जा ही सर्व भाविकांना आयुष्यभर आयुष्यभर आणि मला वर्षभर ही नक्कीच एनर्जी देणारी आहे. आणि मंदिराचे उपक्रम देखील खूप चांगले आहेत, स्तुत्य आहेत. असेच या मंदिराची आणि या संस्थानाची प्रगती होत राहो हीच शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी मिसेस पूजा मंडलिक आणि मी जेव्हा पण धुळ्याला येते, माझ्या भावाकडे जो इथे तहसीलदार आहे धुळ्याला, आम्ही या मंदिरात नक्की भेट देतो आणि इकडचं वातावरण आणि इकडचे व्हायब्रेशन्स इतके पॉझिटिव्ह आहेत की इथं आत आल्या आल्या एक प्रसन्न फिलिंग पूर्ण आजूबाजूला पण बघायला पण मिळतं आणि तुम्हाला जाणवतं पण. तर इकडचं सगळं स्वच्छता आणि सगळ्यांचं विनम्रता बघून खूपच छान वाटतं आणि म्हणून मी सांगणार की सगळे इकडं नक्की या, एक व्हिजिट या मंदिराला नक्की द्या. Thank you.